शासनानं वाहन चालकावर लादलेल्या जाचक अटी तसंच हिट अँड रन जो कायदा प्रस्तावित आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा यासाठी एक दिवसीय बंद पाळून तसंच राजापूर बंदर धक्क्यापासून राजापूर तहसीलदार कार्यालय इथं भव्य असा मोर्चा काढत केंद्र सरकार आणि या काळा कायद्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसंच चालक मालक संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार राजापूर यांना देण्यात आलं आहे. त्याबरोबरच केंद्र सरकारनं देशातील रस्त्याचा दर्जा तसंच रस्ते प्रथम सुधारावेत, त्यानंतर असे कायदे लागू करावेत असं देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मोटार संघटना राजापूर यांच्या वतीने सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी जो काळा कायदा आणला आहे, हिट अँड रन, हा जो काळा कायदा आहे हा ड्रायव्हरांच्या मुळावर आहे. ड्रायव्हर लोकांना फिरत असताना जर का एका ठिकाणी अपघात झाला तर ड्रायव्हर जाणून बुजून कधी गाडी सोडून जात नाही. तर तिथलं जे स्थानिक पब्लिक असतं, जो जखमी झालेला असतो त्याच्या नातेवाईकांना घाबरून ड्रायव्हर पळून पोलीस स्टेशनला जाऊन जमा होतो. आणि अशा वेळेला जर का ड्रायव्हरांना 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची जर का सजा होणार असेल तर या कायद्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राजापुरातील तमाम रिक्षाचालक, मोटार मालक यांच्यासह सर्व वाहन चालक हे एकत्रितपणे आम्ही आज येथे एकत्र आलेलो आहोत आणि केंद्र सरकारच्या या कायद्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व एकत्रित झालो. आमच्या प्रमुख मागण्या आहेत ड्रायव्हर बांधवांना योग्य त्या सुविधा देणे, ड्रायव्हर बांधवांना विमा योजना लागू करणे, ड्रायव्हर बांधवांना देण्यात येणारे वेतन हे किमान वेतन पद्धती अवलंबणे, ड्रायव्हर बांधवांना कामातील तास व त्यावेळेनुसार वेतन निश्चित करण्याबाबत आमच्या प्रमुख मागण्या शासनाकडे आहेत. याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या गोरगरीब ड्रायव्हर बांधवांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशी राजापूर तालुका मोटार चालक मालक संघटनेची आमची मागणी आहे.
NTV news Marathi, Ratnagiri.